नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माझा आवाज येतोय ना? विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. मुलांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा. तर आपण भाषा या विषयातील उतारे यांची तयारी करून घेणार आहोत. तुम्ही म्हणताल, भाषा विषयाची तयारी ती काय करायची? उतारा दिलेला असतो, उत्तरेही तिथेच असतात, मग त्यात काय तयारी करायची? पण मुलांनो, आपल्याला सोप्पा वाटणारा हा भाषा विषय तितकाच सोपा आहे असे नाही हं. उतारा वाचन करताना किती काळजीपूर्वक, आकलनपूर्वक समजून घेऊन वाचन करणे महत्त्वाचे असते. भाषा विषयामध्ये 4 उतारे असतात. प्रत्येक उतार्याखाली 5 प्रश्न आणि गुण असतात 25. प्रत्येक प्रश्नाला 1.25 गुण म्हणजे 25 गुण असतात. 5वी नवोदय शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेची या ठिकाणी आपण तयारी करून घेणार आहोत. चला तर मुलांनो, सगळेजण तयार आहात ना? मग सगळ्यांच्या स्क्रीनवर उतारा दिसतोय का? यस पाठवा चला कमेंटमध्ये. माझा आवाज येतोय ना? एप्रिलमध्ये परीक्षेच्या केवळ 2 आठवड्याआधी, एप्रिलमध्ये परीक्षेच्या केवळ 2 आठवड्याआधी स्वामीच्या लक्षात आले, वडिलांचा स्वभाव आणखी वाईट होत चाललेला आहे. ते अगदी चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. जेव्हा स्वामी आपल्या आजीबरोबर गप्पा मारत होता तेव्हा त्याला सांगितले गेले, लक्षात ठेव पोरा, परीक्षा आहे, आजी वाट पाहू शकेल, परीक्षा थांबणार नाही. होतं की नाही असं आपल्या इथे परीक्षा आल्यावर असं बोललं जात आहे. जर तो आई मागे हिंडताना दिसला तर त्याला पकडून अभ्यासाच्या टेबलाकडे धाडण्यात येई. तो जर इकडे तिकडे आई मागे फिरताना कुठे असा टाइमपास करताना दिसला तर त्याला कुठे धाडण्यात येई? अभ्यासाच्या टेबलाकडे. तालुक्याच्या टोल्याने 9 ठोके दिल्यानंतर त्याचा आवाज कुठेही ऐकू आला तर त्याच्या वडिलांच्या खोलीतून हुकूम सुटे. तालुक्याच्या टोल्याने म्हणजे ते ठोके पडले की त्याचा आवाज घरात कुठेही ऐकू आला तर त्याला कुठे पाठवण्यात येई? त्याच्या खोलीकडे. आणि आवाज देण्यात येई, स्वामी अजून झोपला नाहीस का तू? सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा आहे.
एके दिवशी त्याने वडिलांना विचारले, माझ्या परीक्षेबाबत तुम्ही इतके धास्तावलेले का आहात? आणि मग न राहून एके दिवशी त्याने काय केलं, त्याच्या वडिलांनाच प्रश्न विचारला की माझ्या परीक्षेबाबत तुम्ही एवढे धास्तावलेले का आहात, एवढी चिंता का करताय? चला, सगळ्यांनी उतारा पाहिला. आता त्याच्या खालील आपण प्रश्न पाहूयात. त्यातील पहिला प्रश्न आहे, त्याचे वडील कसे बनले होते? उतार्यातून उत्तर शोधून कमेंटमध्ये उत्तर नोंदवायचं आहे. चला, प्रत्येकाने कमेंट करा लवकर लवकर. प्रश्न पहिला, त्याचे वडील कसे बनले होते? पर्याय क्रमांक ए प्रसन्न आणि साधे, बी दुःखी आणि क्रुद्ध, सी रागीट आणि चिडखोर, डी चिडखोर आणि कठीण. चला कमेंटमध्ये उत्तर पाठवा. त्याचे वडील कसे बनले होते? पर्याय क्रमांक ए प्रसन्न आणि साधे, पर्याय क्रमांक बी दुःखी आणि क्रुद्ध, पर्याय क्रमांक सी रागीट आणि चिडखोर, पर्याय क्रमांक डी चिडखोर आणि कठीण. स्वराने उत्तर पाठवलेलं आहे, तिचं उत्तर आहे सी. तर या प्रश्नाचे उत्तर आपण पाहूयात. त्याचे वडील कसे बनले होते? पर्याय क्रमांक डी चिडखोर आणि कठीण. सगळ्यांच्या लक्षात आलं? पर्याय क्रमांक डी चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. पर्यायामध्ये उत्तर दिसते पहा, चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. सगळ्यांच्या लक्षात आलं? चला आपण आता दुसरा प्रश्न पाहूया. स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाई? पर्याय क्रमांक ए स्वयंपाकघरात, पर्याय क्रमांक बी अभ्यासाच्या टेबलाकडे, पर्याय क्रमांक सी वडिलांच्या खोलीत, पर्याय क्रमांक डी झोपायच्या खोलीत. चला योग्य उत्तर पाठवा पटकन कमेंटमध्ये. चल.
स्वराने उत्तर पाठवलं, स्वरा ठाणगेने उत्तर पाठवलंय बी, पर्याय क्रमांक बी. चला आपण ह्या प्रश्नाचं आता योग्य उत्तर पाहूया. स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाई? अभ्यासाच्या टेबलाकडे. पर्याय क्रमांक बी, अभ्यासाच्या टेबलाकडे. आणि इथे बरोबर उत्तर पाठवलं आहे मोनाली कदम. उत्तर लक्षात आलं? अभ्यासाच्या टेबलाकडे. आपला तिसरा प्रश्न आहे. प्रश्न सगळ्यांना दिसतो आहे. उतार्यातल्या हुकूम शब्दाचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक ए आदर करणे, शिक्षा करणे. पर्याय क्रमांक सी पकडणे. पर्याय क्रमांक डी आज्ञा करणे. चला कमेंटमध्ये उत्तर पाठवा पटकन. उतार्यातल्या हुकूम शब्दाचा अर्थ आहे पर्याय क्रमांक ए आदर करणे, पर्याय क्रमांक बी शिक्षा करणे, पर्याय क्रमांक सी पकडणे, पर्याय क्रमांक डी आज्ञा करणे. हुकूम या शब्दाचा अर्थ. आता उत्तर यायला लागले आहे. यशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. प्रणीतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. देवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. स्वराने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. पूजा शिंदेने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. आराध्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. वरदने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला तर मग या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे ते आपण आता पाहूया. पर्याय क्रमांक डी, हुकूम या शब्दाचा अर्थ आहे आज्ञा करणे. या उतार्यामध्ये हुकूम या शब्दाचा अर्थ आलेला आहे आज्ञा करणे.
चला तर आपण आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न चौथा, तालुक्याच्या टोल्याने 9 ठोके दिले की स्वामीला? पर्याय क्रमांक ए अभ्यास करावा लागे, पर्याय क्रमांक बी अंथरुणातून उठावे लागे, पर्याय क्रमांक सी झोपायला जावे लागे, पर्याय क्रमांक डी शाळेत जावे लागे. चला योग्य पर्याय क्रमांक पाठवा कमेंटमध्ये. Mayank B, Devraj D, Yashika D, Swaraj D A, Swaraj A, Aaradhya D, Praneet C. चला तर मग आपण योग्य पर्याय क्रमांक पाहूयात. तालुक्याच्या टोल्याने 9 ठोके दिले की स्वामीला, याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी झोपायला जावे लागे. प्रश्न पाचवा, वडील बदलत चालले आहेत असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? पर्याय क्रमांक ए एप्रिलमध्ये, पर्याय क्रमांक बी मे मध्ये, पर्याय क्रमांक सी जूनमध्ये, पर्याय क्रमांक डी जुलैमध्ये. चला उत्तर पाठवा पटपट. पर्याय क्रमांक ए एप्रिलमध्ये, पर्याय क्रमांक बी मे मध्ये, पर्याय क्रमांक सी जूनमध्ये, पर्याय क्रमांक डी जुलैमध्ये. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. प्रणीतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. स्वराने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. चला तर या प्रश्नाचे योग्य उत्तर कोणते आहे ते आता आपण पाहूया. पर्याय क्रमांक ए एप्रिलमध्ये. चला तर मित्रांनो, हा उतारा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आता उद्या परत आपण भेटूया याच वेळी पुढील तासिकेमध्ये.